बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातील एक छोटंसं गाव नाळवंडी म्हणून आहे. त्या नाळवंडी गावामध्ये माझी बहीण राहत आहे. भाऊजी व आम्ही थोडंसं या डोंगराकडे चक्कर मारत आहोत. हा पहा, हा डोंगराळ रस्ता आहे आणि ह्या डोंगराळ रस्त्यामधून आम्ही वरती चाललेलो आहोत. हे पहा, एक छोटंसं मंदिर आहे ह्या डोंगरावरती. अरे बापरे, चढायला फार हार्ड आहे, तरीही चालत चाललो आहोत. हे पहा, एक छोटंसं मंदिर आणि हा पूर्ण डोंगराळ भाग आहे. या डोंगराळ भागावरती चढणं फार कठीण आहे. आणि ह्या डोंगरावरती
त्या शिंदोळीचा पोत घ्याला.
चढत आहोत.
गट मला वाटतं गटात घेऊन जावं का
हा पहा डोंगराळ भाग.
घ्यायचा का गड्डा?
कशाचा गड्डा?
जेवायचं वाटतं हे. पण नाही उपटायचं हे.
हे पहा,
तेव्हा काय उघडत असं की
कशाचं झाड आहे?
लय औषध चलतंय, पण ते मुसलमानाचे जात सांगत नाही. ज्याला माहिती त्याला माहिती.
असं आहे का?
का बारीक घ्यायचं?
घ्यावा कोणचं बी.
तेच घे ना, एवढं मोठं घेऊ ते तर लय पांगत आहे.
नाही व्यवस्थित उपटलं ते.
खंडाय पाहिजे, काय उपयोग आहे मग?
मुळे येतात ते.
आधी उकर ना, खोडणार ते.
खुडणारच ते बी.
काय उपयोग आहे मग?
बुडापासून निघलं पाहिजे ना. निघलं बघा. ओके.
आता ते नाही करावं.
हां, ते व्यवस्थित निघलं.
का
बरं माकड शिंदळ्या
माकड शिंदे.
लय आहे त्या माळाला.
पूर्ण डोंगराळ भाग आहे हा आणि ह्या डोंगराळ भागामध्ये खूप झाडे आहे. वरतून आम्ही चढत आहोत.
काय?
नाही पण दिसना लवकर.
हा, हे असं जरा आता माझ्यावर थोडंसं आपल्याला यूट्यूबला सोडायचं ते. पहा, सगळी झाडीच आहे, पूर्ण पूर्ण झाडी आहे आणि ही झाडी दाट आहे. बघा तुम्हाला कसा वाटतो हा भाग. नाळवंडी गाव आहे हे आणि नाळवंडी गावामधून बोलत आहोत. चला, फिरत राहा थोडंसं. त्यांना घ्या, मला घ्या थोडं. ते काय घ्या दादा? ते आता एक कॅरी बॅगमध्ये आपल्याला टाकून घ्यावं लागेल.
हम्म.
छोटे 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 कॅरी बॅग बसणार आहे ते.
ए.
त्याला मोठी पाहिजे ना.
तो वरतून हा तर करायचं ना तेव्हा.
हम्म. हम्म, चला, ओके, चला.
मामा दिसले का नाही?
हम्म?
नाही.
हा पहा डोंगर भाग.
मला
नाही, चला तिथं लय मोठे आहे, पाहिजे तेवढी भेटे.
कुठं? का भाऊ?
काय नाही काय.
काय काय बघतो?
लय चालू आहे फिरत फिरत. हे पाहुणे आले म्हणून म्हणले चला वर.
चला. हं, हं.
हम्म.
ते घ्यायचं आपलं.
नाही बघा नाही.
नाही काय हे पोर पडताय.
ते शिंदोळी शिंदोळी, ते माकड शिंदोळी.
हो.
कशाला लागते ते? अशी बी खायला जमत.
असे खात नाहीत का आपण?
आता तिला काय करायचं, नुसतं हे केलं तरी जमतं.
हा मग.
तुम्ही पडूनच घेतली ना असं
नाही नाही, हे काय उपटून घेतली.
उपटून घ्यायची नाही.
ते लावली तरी चालते ना ती.
हम्म.
उपटून जरी आपल्या पाहिजे असेल तर.
हो का दवाखान्यात आले का?
हो, चला घेऊ.
नाही, पण पाहुणे.
हे पहा, आमची भाऊजी समोर चालत आहेत. ते काही आयुर्वेदिक झाडं पाहत आहेत आणि त्या आयुर्वेदिक झाडापासून काही दवाही तयार होतात. ह्या खालच्या साईडला इकडल्या बीड आहे आणि हा पूर्ण डोंगराळ भाग आहे.
का भाऊ, बरे का?
पहा हे डोंगराळ भाग आणि इथं पेरणी चालू आहे. ही डोंगरावरती अगदी सुपीक जमीन करून इथं हे पेरणी करीत आहेत. हे इकडं पलीकडल्या साईडला भाऊजी आहेत.
हा ये राईट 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 ये हॅट ये सर माग सर माग ये सर माग.